काळूबाईचा घाट वाई मार्गे आपण वाईच्या दिशेनं काळूबाईचा घाट वरी चढत आहे. आणि भोरकल्ला घाट आता सध्या काम चालू असल्यामुळं, बंद असल्यामुळं आपल्याला इकडून वाई मार्गे यावं लागलेलं आहे. हे असा काळूबाईचा घाट आपण चढाई चालू झालेला आहे. आता इथं काही वनस्पत्या भरपूर, काही माहिती भरपूर आहे अशी वनस्पतीची. अशी बघा, घाट सुरू झालेला आहे आता. गाडीचं झालं काही काच काम? हां हां, इकडल्या बाजूनं बघा, इकडे खाल्ला कोण घर आहे इथं. हो बघा, लांब आहेत घर, दिसत नाही जरा. तर इथं रामेटा वनस्पती पण मला आता बघायला भेटली. रामेटा वनस्पती पण पांढरीच्या काठीसारखे काम करते. असे बरेच वनस्पती आहेत. आपण काही वनस्पतीचे पण व्हिडिओ काढणार आहेत आता. बघा, रामेटा वनस्पतीला आता बी आलेलं आहे. त्याला एक अशी बारीक फुलवारा येतो. इकडून उजव्या बाजूनं भरपूर अशी खोल एक दरी आहे. त्या दरीमध्ये घर आहेत. तर ह्याच्यामध्ये आपल्याला काय काय वनस्पती बघायला भेटतात आपण बघू. भुत्या कळसाची पण झाडं असायला पाहिजे ह्या एरियात. बघा, इकडून दरी आहे आता इकडल्या बाजूला. काटे सावर पण आहे इकडं. भरपूर वनस्पतीचे आहे.
आपल्याला ह्या डोंगरावर जायचं वर. ते बोकडे.
आता बघा, इथं काही काही असे जागेवर वाका नाही तर. बघा इकडून ही बरंच वरी आपण आलेलं आहे आता. खाली असं इकडे खोल खोल अशी इकडे बाजूला आणि तरी एक पाऊस झाला त्याच्यावर थोडे झाडं हिरवेगार झालेले. हे बघा.
गाव कसं दिसतंय.
खाली बघा, गाव आहे खाली. ही जुना रस्ता आहे आता हे घाटातला. दमन दमन जा.
ते पलीकडे.
बघा, इथं आता असेच डोंगराला डोंगर लागून भरपूर डोंगर आहेत. नवीन माणसाला असं काय कुणीकडे जायचं हे कळत नाही वर गेल्याशिवाय. असे एकसारख्या रांगा आहेत हा, सह्याद्री रांगा. आता बघा, वरी आपण बऱ्याच जागी सपाटी आलेली आहे थोडी. तिकडं जायचे का ना आपल्या पलीकडं ना? बघा, आपल्याला असं आता तिकडं पलीकडल्या डोंगराकडे जायचे असं फिरून असं. बघा, ह्या डोंगरात आपल्याला रगत रोहिडीचं पण झाड भेटलेलं आहे, दिसतं इथं. पुन्हा दुसरं मांस रोहिणीचे पण झाड आहेत काही ठिकाणी.
आपण शेजावर तिथं माहित होता मंदिर हा.
बघा, आपण आता इकडं आला वरी पर इकडं दायटी पण वनस्पती आहे. डोंगरातली दायटी वनस्पती, भरपूर वनस्पती आहेत. बघा, हे असे भरपूर झाडं हिरवे झालेले आहेत.
आज पौर्णिमा असल्यामुळं गर्दी असाय पाहिजे, वरी गर्दी आहे.
आता गर्दी आहे लई आज.
गर्दी आहे लई.
पौर्णिमामुळे गर्दी असते लई, पौर्णिमा अमावस्येला.
बघा आला आपण आता इथं काळूबाईच्या वरी मंदिरावर. बघा आता सपाटीला. मग इथं चौक आला इथं.
हा आपल्या इकडे.
बघा हे बोहर कल्ला, वाई, मांढरदेवी. इकडे बोहर कल्ला बंद केलेला आहे रस्ता. आता आपण मंदिराकडे चाललेला आहे. बघा आपण आता डोंगराच्या वरी सपाटीला आला काळूबाईच्या. आता इथून जवळ आहे. आता बघा वरी सगळं सपाटन वरी वातावरण थंड आहे का, थंड हवा आहे आता सध्या. गरमी कमी झाली ना? बघा आता गरमी कमी झाली. असं कुण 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 गार हवा लागते.
गार लागते का नाही?
बघा आता इथं थंड वातावरण आहे एवढ्या उन्हाचं सध्या. बघा इकडं सगळं बघा सगळं धुकाटा पडलं इकडं.
इकडे कसं क्लायमेट आहे बघा. ड्रायव्हर.
हां, ती घाट काम चालू आहे ना तो त्याचं.
हा.
बघा.
दिसलंय का?
हा.
रोड आपण यायचं तो रोड. आपण इथं आलतो मध्ये त्या खाली.
<laughs> इथं आलता पाहिजे.
आपण इथून
इथून आपल्याला असं वळून तिकडून आला बा. बघा.
आपण परत असं
हां बघा हे असं वातावरण आहे बघा. हां. लय नेटात आलता राव इथं मग.
नाही का, आपण त्या त्या तिकडे होतो खाली.
हां.
त्या गावापाशी. तिथून आपल्याला वर चढायचं होतं ना घाट.
ते हा ते गावात आलता.
डोंगराच्या पलीकडनं.
डोंगराच्या पलीकडनं. बघा ही खाल्ला परिसर असा धुकट आलेलं आहे इकडं. आता बघा उन्हाचं सध्या की धुकट धुकट दिसतं वातावरण. वरी गार वातावरण आहे, अजिबात गरम लागत नाही, गार हवा आहे. ही कला बोरकल्ला परिसर आहे. ही बोर आणि ही कला इकाला वाईकल्ला परिसर. बोर आणि वाईच्या मधात हे आपण चाललेलं आहे. आता बघा आला, आता जवळ आला. रामकृष्ण मोरी.